हाय एव्हरीवन, तर कडक असा उन्हाळा आणि त्यामध्ये मुलांच्या सुट्ट्या म्हणजे घरात दिवसभर नुसता धिंगाणा. तर तुम्हाला सुद्धा वाटतं की उन्हाळ्यामध्ये वॉटर पार्कला एकदा तरी जायला पाहिजे, पण तुमचं पॉकेट अलाव करत नाही. तर चला, मी एक छानशा अशा वॉटर पार्कला तुम्हाला घेऊन जाते, जे की अगदी बजेट फ्रेंडली आहे. मोठ्यांसाठी तिकीट असणार आहे 750 रुपये आणि लहानांसाठी असणार आहे 500 रुपये, जे की 3 वर्षाच्या पुढे तुम्हाला पे करायचं आहे. तर आम्ही गेलो होतो मोराच्या चिंचोली येथे वॉटर पार्कला. जेवण वगैरे, राईड आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला मोठ्या व्लॉगमध्ये तसं सांगतेच, पण चला म्हटलं की एक छोटासा असा टूर देऊया तुम्हाला की वॉटर पार्क नेमकं कसं आहे किंवा आजूबाजूला कसा एरिया आहे, हे पाहून व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येतच असेल. तर खूपच छान वॉटर पार्क आहे. जर वन डे ट्रिप तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता. वॉटर पार्कसोबतच बाकीच्या सर्वच ॲक्टिव्हिटी येथे आहे, जसं धनुष्यबाण, त्यानंतर मग घोडसवारी, त्यानंतर बैलगाडीची सवारी आणि बाकी सर्व सायकलिंग, त्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी झोका, झुले वगैरे सर्वच गोष्टी आहेत. एकदा तरी तुम्ही व्हिजिट केलंच पाहिजे. अगदी बजेट फ्रेंडली आहे आणि खूपच कमी कॉस्टमध्ये आहे. बाकी भेटूयात मोठ्या व्लॉगमध्ये.